हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजपासून रेडी रांगोळी पॅच कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर आजचा आपला दिवस पहिला आहे. तर पहिल्या दिवशी आपण रेडी रांगोळीसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा. तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की रेडी रांगोळीसाठी काय काय लागतं ते. रेडी रांगोळी म्हणजे तुम्ही ही रांगोळी अगदी झटपट कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये तुम्ही करू शकता आणि त्याचा वापर तुम्ही कधीही करू शकता. तर अगदी सणावाराला तुम्हाला रांगोळी काढायला वेळ नसेल त्यावेळेस तुम्ही ह्या रांगोळ्या यूज करू शकता. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. रेडी रांगोळीसाठी आपल्याला हे OHP sheet लागणार आहे. हे A4 size आहे. A4 साईजचं OHP sheet आहे. हे आपल्याला स्टेशनरीच्या दुकानात मिळून जाईल. तर ह्याची मायक्रॉन्स जे असतात 175 मायक्रॉन्सचा आपल्याला OHP sheet घ्यायचा आहे. 175 पेक्षा कमी मायक्रॉन्स आपल्याला चालणार नाहीये. 175 मायक्रॉनचं शीट घ्यायचं आहे. तर हे आपण A4 साईजमध्ये घेतलं आहे. A4 म्हणजे जी बघा ही प्रिंटआउटची साईज जी असते A4, तीच ह्याची साईज आहे. तर अशा आपल्याला हे शीट घ्यायचे आहेत. ह्याची प्राइस पण अगदी कमी आहे. हे 30 रुपयाला 5 पीस मिळतात, म्हणजे 6 ते 7 रुपये ह्याची एकाची प्राइस आहे. तर त्यानंतर आपल्याला ह्या अशा प्रिंटआउट लागणार आहेत. तुम्हाला जी डिझाईन काढायची आहे त्याचं तुम्ही गुगलवरून तुम्ही ती इमेज शोधायची आहे आणि त्याच्या अशा प्रिंटआउट काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला कलर लागणार आहेत. आता तुम्हाला ह्या इमेजसाठी जे तुम्हाला सुटेबल, तुम्हाला आवडतील जे कलर, ते तुम्हाला रांगोळीचे कलर घ्यायचे आहेत. हे रांगोळी मिक्स असलेले मी कलर घेतले आहेत. बघा इथे पावडरमधले कलर घ्यायचे नाहीयेत आपल्याला, रांगोळी मिक्सवाले कलर घ्यायचे आहेत. याला थोडी शाईन पण असते. आणि त्यानंतर आपल्याला हे फॅब्रिक ग्लू घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य तुम्हाला जनरल स्टोअरमध्ये म्हणजे स्टेशनरीच्या दुकानात वगैरे मिळून जाईल. मार्कर घ्यायचा आहे, कारण आपल्याला ह्या ज्या डिझाईन्स आहेत त्या आपल्याला ह्या पेपरवर आपल्याला काढायच्या आहेत, त्यासाठी आपल्याला मार्कर लागणार आहे. तर परमनंट मार्कर घ्यायचा आहे आपल्याला. आणि ह्यामध्ये जरा थोडासा जाडवाला घ्यायचा आहे मार्कर. मी हा थोडासा पॉइंटेड घेतला आहे. पॉइंटेड शक्यतो घेऊ नका, जाडवाला घ्या. आपल्याला 2-3 प्रकारचे ब्रश लागणार आहेत. इथे नंबर असतो बघा ब्रशला, हा 2 नंबरचा ब्रश आहे. तर हा ब्रश जो आहे तो आपल्याला फेविकॉल आपल्याला लावण्यासाठी होणार आहे. पण आपल्याला जर बॉर्डर करायची असेल तर आपल्याला 1 नंबरचा ब्रश लागणार आहे. तर असे तुम्ही 0 पासून 3 नंबरपर्यंत ब्रश घ्यायचे आहेत. कात्री लागणार आहे, एक बाउल लागणार आहेत, वाटी वगैरे आपल्याला, कारण आपल्याला हे जे फेविकॉल आहे ते आपल्याला थोडंसं पाणी टाकून मिक्स करायचं आहे. त्यासाठी आपल्याला पाणी आणि हे अशी वाटी वगैरे लागणार आहे.
तर अगदी हे बेसिक साहित्य आहे. तर ह्याच्यामध्ये ॲडिशनल अजून तुम्हाला ॲडव्हान्स करायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये ॲक्रॅलिक कलर सुद्धा वापरू शकता. म्हणजे रांगोळी काढून झाल्यानंतर त्याला आपल्याला बॉर्डर वगैरे करायला ह्याच्यामध्ये 3D outliner सुद्धा मिळतो ह्या फेविकॉलमध्ये, तो वापरू शकतो किंवा ॲक्रॅलिक कलर वापरू शकतो आपण. तर आपल्याला ह्याला आउटलाईन करण्यासाठी, ह्या डिझाईन जेव्हा आपण तयार करणार आहोत त्या आणखी अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी आपण ह्याला आउटलाईन करायची असते. तर ती आउटलाईन करण्यासाठी ह्यामध्ये 3D outliner मिळतो किंवा ग्लिटर मिळतात, ग्लिटर पेन असतात ते वापरू शकतो आपण, किंवा ॲक्रॅलिक पेंट असतात त्याचा सुद्धा वापर करू शकतो. ॲक्रॅलिक पेंटमध्ये आपण बेसिक जे कलर आहेत जसे की व्हाईट, ब्लॅक, रेड हे कलर घेतले तरी चालतील. तर एवढं कमी साहित्य आहे, तर ह्या कमी साहित्यामध्ये आपण अगदी सुंदर सुंदर डिझाईन तयार करू शकतो. तर आता आजच्या भागामध्ये आपण फक्त एवढंच पाहिलं आहे की आज रांगोळीसाठी साहित्य काय काय लागतं ते. तर आता पुढच्या भागामध्ये आपण रांगोळी कशी म्हणजे रांगोळी पॅच कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळतील. तर इथेच थांबूया, पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.